डाव जाणतो तुझे सारे. माऊली रुको ना. जर कोणाला गंधावर काही शंका असतील, प्रश्न असतील तुम्हाला, जगात कधीच न दाखवली गेलेली परतीची वारी घेऊन तुमच्या दारी मी अजित थोर बोले, महाराष्ट्राचा डिजिटल वारकरी. संध्याकाळचे बरोबर 7 वाजून 7 मिनिटं झालेली आहेत आणि माऊलींची पालखी वाखरीमध्ये विसावलेली आहे आणि लगेच जेवणाची सुविधा. This is called जेवण.
लावायचं का माऊली?
रात्रीचे 2 वाजून 34 मिनिटं झालेले आहेत आणि माऊलींची पालखी ग्रामपंचायत वाखरीच्या वेशीतून बाहेर आलेली आहे. दिसते का तुम्हाला? दिसते का? दिसते का? हे बघा, हे बघा, ही छत्री आहे का? हे बघा, आली आली माऊलींची पालखी आली. हे बघा. रात्रीचे 2 वाजून 56 मिनिटं झाली आहेत आणि माऊलींची पालखी जस्ट विश्व शांती गुरुकुलपासून पुढे चालली आहे. याच जागेवर मोफत अन्नदान असतं, म्हणजे मोफत सॉरी अन्नदान असतं जेव्हा माऊली पंढरपुरात येतात. आता माऊली चाललेत तर इथं दाना नाही, पाणी नाही, फक्त आपले तुरळक वारकरी आणि मी. मी बरोबर 2 वाजता उठलो होतो आणि तोपर्यंत काहीच पाऊस नव्हता. जसं माऊलींचा तो भुंगा सायरन वाजला आणि तयारी सुरू झाली माऊलींच्या निघण्याची, बरोबर 2:15ला जो पाऊस सुरू झाला. आत्तासुद्धा पाऊस चालू आहे, फक्त एवढंच की तो चुळू चुळू मुळू मुळू पुडू पुडू कुडू कुडू असं बारीक बारीक येतोय, त्याच्यामुळे कळून येत नाही, पण बॅग भिजते, आपण भिजतो.
बट व्हिडिओ काढायचा म्हणून मोबाईल हातात घ्यायचा म्हणून छत्री ठेवली बॅगेच्या वर आहे का? चालता चालता आशीर्वाद मिळालेला आहे बिअर शॉपिंगमधून आपल्या. आणि पाटी दिसते ती आहे माळशिरस गादेगाव. इथं पोचलोय आपण. वेळ आहे सकाळचे 3:32. बसून पाणी प्यायचं होतं म्हणून बसलो, तर असा बसलो की आता माऊली इतकं पुढं पळून गेलेले आहेत, गायब झालेले आहेत. म्हणजे काय लिमिट राहिली नाहीये. जवळपास 40 मिनटं झालं मी चालतोय बरं का, 40 मिनिटे, आणि still I am not able to get him. I hope soon or later I will catch Mauli somehow. Mauli रुको ना, जातोस. ए हजारे छोकरे भेजाना ठोकरे अरे हे आपण पंगाणी करणं. <laughs> माऊले माऊले. हे पांढरं शेड आहे ना, इथे मी वाखरीच्या रिंगणानंतर बसलो होतो, म्हणजे झोपलो होतो. आणि हे बघा, हे बाजूला तिथं मैदानात वाखरीचं ringan झालं होतं. आता लाईट जास्त दिसते कारण आता तो एक्सप्रेस नाही का, एकदम भारी भारी रोड असतात, जसे 10 पदरी 6 पदरी, त्या रस्त्याने जातोय म्हणून दोन्ही तर्फा लाईट आहे. आणि त्याच्या खाली उतरल्यावर काहीच लाईट नाही आहे, म्हणजे हाय तर फुल टाईट आहे, नाही तर काहीच नाही. माऊलींच्या रथाला लागूनच हा एक रथ जातोय, जो आहे चैतन्य बाबाजी चैतन्य महाराज. आणि ते पुढे जो तुम्हाला दिसतोय ना पांढरी लाईट, दोन आहेत बघा, दिसले काय बघा, एक आणि दोन. ते पुढची दोन दुसरी लाईट म्हणजे तो माऊलींचा रथ आहे. ओके, आत्ता तरी ह्या रथावर लिहिले जुन्नर पुणे, म्हणजे हा रथ पण बराच वेळ आपल्यासोबत असेल अशी आशा आहे. कोण कुठपर्यंत आहे आपल्याला माहीत नाही, पण आपण शेवटपर्यंत आहे. आपण माऊलींना त्यांच्या घरी सुखरूप पोहोचवल्याशिवाय काय माघारी फिरायचं नाही. आता फिरायचं नाही. चला माऊली, चला माऊली, माऊली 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 माऊली, भागो भागो रे भागो <laughs> माऊली. अरे हे बघा, वेळापूर 23 किलोमीटर, वेळ आहे 3:43 सकाळचे. माझी तलवार आणि हा भाला पाठीवर घेऊन चालल्याने पाठीचा कणा जरा कणाकणाने हालायला लागला की काय असा प्रश्न पडलाय मला. तर ठीक आहे, कैसा लाईट का लाईट आहे, चमक रे भाई, चमक रे. हे बघा, काही गावातले ग्रामस्थ आलेले आहेत रस्त्यावर माऊलींना पाहण्यासाठी. अभूतपूर्व सोहळा माऊलींचा. आणि हा आहे टँकर जो पिण्याची पाण्याची सुविधा करतो. माऊली जस्टच पुढे. तुम्हाला गजर ऐकू येते का माऊलींचा? ऐका ऐका. हा, हे म्हणजे माऊली समोरीच आहे. रुक ना, रुक रे रुक रे, अभी जाता ऐसा पाय पकड़ता बोलता माऊली कैसे छोड़ के गया रे मेरे को तू, अभी अभी रुक तो.
सकाळचे बरोबर 4 वाजून 30 मिनिटं आणि माऊलींचा रथ आत्ता विसावलेला आहे आणि माऊलींसोबत आता मी पण विसावतो जरा. मन डोले मेरा तन डोले मेरे. कधीच कांदा न खाणारा मी सकाळी 4:30 वाजता रस्त्याच्या मध्यभागी बसून पावसामध्ये कांदा पोहे खातोय. हा जो मुलगा चहा वाटतोय ना, तो मला बोलला, दादा तुमचे व्हिडिओ बघतो. मी म्हटलं मग मला काय फायदा. <laughs> मग त्याने मला बिस्किट आणून दिले, बिस्किट, आणि मी चहाचा बिस्किट खाणार आहे. माऊली थांबलेत. माऊलीसोबत हे सर्व माऊली, अजाण वृक्ष, बालक या बालक वृद्ध सर्व माऊली थांबलेले आहेत. रस्त्याच्या मधोमध पाऊस पडतोय, रिम झिम रिम झिम झिनी झिनी न्या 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 न्या. पाऊस पडतोय, रस्ता ओला आहे, चिखल झालाय. चिखलावर बोळकट्या प्लास्टिक टाकून प्लास्टिकवर बसलेत माऊली, सर्व आराम करतात. कोणी झोपलंय, कोणी पेंगलंय, कोणी खातंय, कोणी बसलंय, कोणी गप्पा मारतंय. तुम्हाला खोटं वाटतंय का? हे बघा, हा मला खरंच तसं बोलला, म्हणून यांनी मला काय दिलं सांग, मला काय दिलंस तू?
चहा आणि बिस्किट.
हा बघा, मी खोटं नाही बोलत रे. काय खोटं वाटतं तुम्हाला? कुठे राहतो, कुठे आपण आता?
बंडी शेगावमध्ये.
अच्छा, ओके.
पालखी तर.
आता बंडी शेगावला आहे. वेळ
सकाळचे
इथं लिहिलंय बघ, किती लिहिलंय? हा, मोबाईल मध्ये बघ.
5.
सकाळचे 4 वाजून 56 मिनिटं झाले.
56 मिनिटे.
जरा अडाणी दिसतोय, जाऊ दे चला. <laughs> काय नाव आहे तुझं मित्रा?
प्रज्वल पाटील.
प्रज्वल पाटील साहेबांनी आमच्या सेवेखातर गरम गरम 5-6 टोप चहा आणि थंड थंड चिल्ड बिस्किट दिलेलं आहे.
चहा माऊली.
मस्त वाटलेलं आहे मला पावसामध्ये. आणि धन्यवाद प्रज्वल भाऊ, धन्यवाद. भेटू पुढच्या वर्षी परत.
धन्यवाद. हो, नक्कीच.
चला. ज्ञानोबा तुकाराम पंखा कधी एक वर ठेवलाय का तुम्ही? म्हणजे तो फिरत तर असतो पण हवा पण काही लागत नसते. तसंच आहे, पाऊस निघाल्यापासून चालूच आहे बारीक एक वर. तर अंग तर भिजतंय पण पाऊस म्हणजे असंच काहीतरी, म्हणजे नुसतं भिजत चाललंय. आतापर्यंतची ही 5वी 6वी पाटी आहे ज्यावर माळशिरस लिहिलेलं आहे. वाडी कुरोली पण आले. मला कळत नाही माळशिरसचे प्रत्येक पाटीवर नाव कसं काय, म्हणजे ते काय मोठे आहे का काय? असेल असेल, आपल्याला काय, आपल्याला नाही माहिती आपण. <laughs> हा, हे वेळापूर 16 किलोमीटर आहे आणि ह्याच्या समोर मला एक घर दिसलंय ज्या घरावर महाराजांचा अश्वारूढ पुतळा आहे. वा, ज्यांचं आहे त्यांचं घर मस्त आहे. सकाळचे 6 वाजून 12 मिनिटं झाली आहेत आणि संपूर्ण आकाश भरलंय पावसाने. अंगावर थोडा थोडा पडतोय पण ढग पूर्ण भरलेत पावसाने. समोर माऊलींचा रथ आहे. हे वातावरण म्हणजे असं झालंय ना, थांबा, हे पावसाचं वातावरण ज्या प्रकारचं आहे की ढग पूर्ण भरलेत आणि अंगावर कमी पडतोय, तसंच आहे की म्हणजे जरा जास्त वाटेल पण तसंच आहे. देव हा सर्वव्यापी आहे. जसं आता आकाश पूर्ण भरले पावसाने, दिसत तर नाहीये पण पाऊस आहे, दिसतं म्हणजे असं थोडं थोडं दिसतंय, पण तसंच देव असा सर्वव्यापी आहे. आणि थोडा थोडा जसं आपल्या अंगावर पाऊस पडतोय तसंच थोडा थोडा आपल्या आत पण देव आहे. म्हणजे थोडासाच आहे तो, आपण जागृत केला तर, लक्ष दिलं तर तो पसरू शकतो, जाणवू शकतो. <laughs> आता जसं मी पावसाकडे दुर्लक्ष केलं की पाऊस आहे, काय पाऊस नाही म्हणून मला काय लागत नाहीये, पण जर मी पावसाकडे लक्ष केलं की पाऊस लागतो यार, काय पाऊस आहे, तर पाऊस जास्त जाणवायला लागेल. तसंच तुमच्या माझ्या सर्वांच्या आत असलेला ईश्वर जर त्याच्याकडे तुम्ही लक्ष दिलं तर तुम्हाला तो जाणवेल, नाहीतर हॅ हॅ करून <laughs> असं जाल. माऊलींसोबत चालतोय आपण. जगात कोणीच दाखवली नसेल अशी माऊलींची परतीची वारी मी तुम्हाला दाखवतोय. म्हणजे मी एक माध्यम मात्र आहे. मी काय करतोय, मी काही करत नाही, मी फक्त चालतोय. करता करविता माऊली आहेत. जय हरी विठ्ठल. ओ माऊली, तुमचा मी खूप मोठा फॅन आहे अशी बोलणारी एक पूर्ण फॅमिली होती आता वाड्याची पिराची कुरोलीला, पण त्यांचा मी काही व्हिडिओ घेतला नाही, कारण तो 1 मिनिटाचा व्हिडिओ घेण्यासाठी थांबलो ना तर पुढं 10 मिनिटं पळत जावं लागतं. मग विचार करा काय स्पीडने चालतायत माऊली. आम्ही सगळे माऊली, मी पण माऊली, सगळेच माऊली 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 माऊली. सॉरी आहे त्यांचा व्हिडिओ घेतला नाही, पण बरं वाटलं सकाळी 5-6 वाजता तुम्ही रस्त्यावर उभं राहून माऊलींचं दर्शन घेताय आणि मला पण सांगताय फॅन आहे म्हणून. I am grateful, thank you Mauli. पाऊस पडतोय, पाऊस थांबला नाहीये, पण आत्ता झालं असं की पाऊस आणि घाम मिक्स झालाय, कळत नाही कुठला पाऊस कुठला घाम, पण घाम पण आहे चेहऱ्यावर आत्ता माझ्या. चला चला माऊली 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 बघतात, गपचूप चला गपचूप.
हा, सकाळचे 7 वाजलेत आणि आता चिंचणी ग्रामपंचायत जवळ आहे आम्ही. सगळी माणसं विसावायला बसलेली आहेत. पूर्ण ब्रिज खालचा एरिया भरलाय माणसं आपला वारकऱ्यांनी. आणि जवळपास 16 किलोमीटर चाललोय आणि आज दमलो राव. म्हणजे पायाची सत्व परीक्षा झाली आहे भयंकर. आज लोड आला पायांवर एकदमच असा. न थांबता चालल्या. आपण थांबलो 5 मिनिटं, माऊली थांबले 15 मिनिटं, पण आपले 5 आणि त्यांचे 15 मध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तिसऱ्यांदा कर्णा वाजलेला आहे, म्हणजे आता निघायचंय. चला, बसूनच देत नाहीत यार, बसू द्या की मला.
आपल्या चॅनलचं मी LEDवर बघत असतो. आपली वारी चांगली झाली.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. याला बोलतात ग्रामीण सौंदर्य, ब्युटी. ही काळी आई धनधान्य देई, अरडवलडावाच्या पानाता ते नानाचा. हा खेळ जो तू हा खेळत आहे, आमच्या सोबत मांडत आहे, डाव जाणतो तुझे सारे, देवा तुझे हे इशारे, समजतात मला हे डाव सारे. हा हाय हाय <laughs> होय होय. महात्मा गांधींनी दांडी मार्च, मिठाचा सत्याग्रह कसा केला असेल याची थोडी थोडी मला अनुभूती येते, कारण माझ्या हातातली ही दांडी आणि <laughs> मैं फक्त चल रहा हूँ हवा के साथ साथ, अरे घटा के संग संग, अरे ओ साथी चल, ओ माऊली मेरे को साथ लेके चल तू, ले हाथों में हाथ चल तू, ओ माऊली चल. विठाला विठाला विठाला. अरे हे पण घर आहे बघा ना, घरामध्ये गाई आहेत, छोटे छोटे 2 वासरू आणि बंगला, नारळ पाणी. आणि मस्त घरं बांधतात राव हे लोक शेतामध्ये. तुला काय बोलला ते बोला.
म्हणले पलकून देते.
काय काय काय?
पालखी.
ही कुठली पालखी?
हा ती ही.
ही इथं लिहिली ती का?
हा.
काय काय वाटतं तुम्हाला कुठली पालखी असेल?
आता महाराष्ट्रामधलीच आहे, पण ते नाव वेगळे आहे, नाव वेगळे आहे.
हां
हां, सांगा.
ओके, सांगतो सांगतो. <laughs> तर झालं असं की this man have seen my the arm rest band and logo आणि was asking about the logo and म्हणजे थोडक्यात झालं काय, ते म्हणतायत की इथे जे लिहिलंय ही पालखी कुठून येते. आता त्यांना काय सांगू ही पालखी कुठून येते, त्यांना माहिती नाही आहे की ही पालखी त्यांच्यासोबतच चालली आहे.
सोबत आहे पण हे चित्र वेगळे आहे.
हा हा, ते लिहिलंय, ते मीच लिहिलंय.
असं आहे का?
<laughs>
या रे रामकृष्ण.
कन्फ्युजन ही कन्फ्युजन है, सोल्युशन कुछ पता नहीं. हा सुंदर विनोद झालेला आहे इथे. विनोदाचा कांदा बटाटा लसूण पावभाजी मसाला झालेला आहे मस्त. <laughs> माऊलींची पालखी पुढे आहे आणि इथे पाणी आहे आंघोळीचं. मला कळत नाही काय करू, आंघोळ करू की पुढे जाऊ. कुछ तो सोचना पडेगा भाई. आलो आलो आलो, तोंडले आलं 1 किलोमीटर, माळशिरस 27, पुणे 191. बापरे, पोहोचलो आपण, पोहोचलो पोहोचलो. मुक्काम मुक्काम, विश्रांती विश्रांती विश्रांती. हा नाही थांबलो मी, कारण नंतर परत माऊली कुठं गायब होतात कळत नाही आणि लोकांना तर काहीच कळत नाही माऊली येऊन गेलेले. हे लोक सगळे झोपलेले आहेत, म्हणजे सकाळची वेळ म्हणून झोपलेले आहेत. मग त्यापेक्षा चुकामुक होण्यापेक्षा माऊलींसोबत चाललेलं बरं आहे. आता तोंडले गावात आलेलो आहे. आता गावाच्या आतून छोट्या वाटेने माऊली पुढे पुढे चालले. ओके. ह्या मंदिरात चालले वाटतं माऊली, mauli palkhi आणि हे मंदिर. काय नाही, अरे सॉरी सॉरी, हे अरे तर अरे आपण ओके ओके इथे होय, ओके ओके. बरोबर 8:15ला mauli palkhi बोंडले गावात आली आणि मला असं वाटतं की मी मागेच आंघोळ थांबून आंघोळ करायला पाहिजे होती, कारण भीतीपोटी मी लवकर आलो. पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आता पण थकलो यार, आज खरंच थकलो. म्हणजे विचार करा, मी जर थकलोय म्हणजे बाकीच्यांची काय हालत झाली असेल.
महाराज, लोकांच्या अपेक्षा नाही, हे विश्व आहे ना, विश्व पूर्ण रीतीने भरत चाललेलं आहे. एक दिवस परत खाली होणार, परत नवीन उगणार. याची देवाणघेवाण होत
जायचं तुला करावंच लागणार.
हा, आलं तुमच्या लक्षात आता.
तू भले किती चांगला असले काय फायदा नाही.
भाई तुझ्याकडे काय नाही, पण तू मोर्चे प्रयत्न कर ना, मला घर असावं.
तू हा मूप चांगला आहे चल, पण नाही तुला काय मिळणारच नाही. तुला पण वाईट व्हावंच लागेल, त्याशिवाय मिळणारच नाही. आणि ते मिळालं तुला हे मिळणार नाही.
पण एवढं टॉर्चर करतात का माणसाला एवढं?
तर आत्ता इथेच कपडे धुवून झालेले आहेत माझी. आणि आत्ता ही जी दोन मुलं होती ते माऊलींच्या रथासोबत, माऊलींचा नगारा असतो ना त्याच्यासोबत असतात. मग त्यातले तेच दोघं सांगत होते त्यांच्या जीवनातले किस्से. त्यातले एक जण तर 21 वर्षाचा आहे, लग्न झालेलं आहे, त्याला 4 महिन्याची मुलगी आहे. मग तो सांगत होता कसं लग्न केलं, संसार कसा चालू आहे वगैरे वगैरे. वेळ आहे 10 वाजून 55 मिनिटे आणि आत्ता आपण बोंडले गावात आहोत. मला असं कळालं की जेवण आल्यावर मिळतं, पण मला इतका उशीर झालेला आहे आत्ता, कारण जेवण पण संपलं असेल अशी मला शंका आहे. पण 10-11 वाजले तरी मी आता कपडे धुतलेत आरामशीर, गंध लावला वेगळा. जर कोणाला गंधावर काही शंका असतील, प्रश्न असतील, तुम्हाला सांगतो. अमृत महाराज जोशी नावाचे एक महाराज आहेत, ते असा गंध लावतात. तर त्यांचा गंध मला खूप आवडतो म्हणून हा गंध लावला. याच्या मागे काही कारण, निमित्त, शास्त्रीय मला काही माहिती नाही आहे. हा फ्रेश झालेलो आहे, आंघोळी झाले, थंड वाटतं, कपडे वाळलेत मस्त. आता खायला मिळतंय का बघतो, नाहीतर झोपतो. चार्जिंग पण संपली आहे. 2 वाजता पालखी हलणार आहे इथून. 2 वाजता माऊलींची पालखी वेळापूरसाठी निघणार आहे असं कानावर आलंय, नक्की माहिती नाही आहे. <laughs> मी जिथं बसलो होतो आराम करायला, तिथं माझा आराम हराम करायला चार पाच चिल्ली पिल्ली आली होती. या रे चिल्ल्या पिल्ल्यांनो, या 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 या. काय नाव आहे तुझं, जोरात सांग.
दिव्यरत्न संतोष चव्हाण.
तुझं नाव काय?
यशराज.
हा, तू मला आल्याला जे बोललास, जे जे बोललास सगळं बोल.
आम्ही यांचे व्हिडिओ बघितले, खूप छान बनवतात. आम्ही त्यांचे लाईक रोज करतो व्हिडिओला आणि सबस्क्राईब पण केलंय आम्ही.
ओके. आणि एक मोठा हिरो अमिताभ बच्चन इकडे ये ना, तू का लाजा लागला का? हा, काय बोलला ते बोल.
हा, एक नंबर व्हिडिओ बनवते ती.
हा, कुठे राहतोस तू?
लय आवडतात मला. तोंडले.
तोंडले बोंडले. अजून बोल की 4-5 वाक्य, जरा भाषण दे ना चांगलं.
चांगलं बोललं तर भारी वाटतं रे ऐकायला लोकांना.
काय एक नंबर यांचा व्हिडिओ बघू, त्यातमुळं वारीची सगळी माहिती कळती, वारी कुठपर्यंत आली काय सगळं समजतं. एक नंबर वाटतं बघितला व्हिडिओ.
ओके, व्हेरी गुड बेटा. तर ही मंडळी यांचं काय झालंय माहिती आहे का, मी वेळापूरला एका ठिकाणी थांबलो होतो, तर त्या मुलाला व्हिडिओमध्ये बघून ह्यांना कळालं की माझं त्याचा काय संबंध नाते आहे, मैत्री आहे. तर ते म्हणतात की तो आमचाच मित्र आहे. म्हणजे सगळा मित्राचे ते मित्र आले, माझा मित्र झाले, माझा मित्र बोलावा मित्र, पहावा मित्र, करावा मित्र, मित्र मित्र मित्र. Bye bye. बरोबर 2:30 वाजता कर्णा वाजला आणि माऊलींची पालखी तिथून बोंडले गावातून बाहेर पडली. आणि ॲज युजल 2:30 वाजेपर्यंत ना सगळ्यांच्या मस्त झोपा झाल्या, सगळ्यांनी जेवले बिवले आणि जे ताणून दिलं सगळ्या वारकऱ्यांनी. माझा ॲज युजल प्रॉब्लेमच, मी पोहोचलो बरोबर टायमात तिथे, म्हटलं आता जेवून झोपूया, आंघोळ बिंघोळ करूया, पण काय थकलो एवढा होतो, थोडा वेळ बसलो, हवा खाल्ली, मग लागली झोप. म्हटलं नाही पहिले आंघोळ करूया आता. मग आंघोळ केली, मग म्हटलं जेवूया आता. तर मी जेवायला जाईपर्यंत सगळं कुठं काय जेवायला बाकी राहिलं नव्हतं. मला जेवून झालं, मला 2-3 जण भेटली, बोलले अरे तिथं गुलाबजाम होतं, अरे तिथं हे होतं, तिथं पिठलं होती, भाकरी होती. म्हटलं अरे माझं झालं, आमटी भात खाल्ला मी, पोट भरलं माझं आता. आणि माझी फक्त चार्जिंग झाली, चार्जिंगची सोय झाली, पण परत तेच खायचं आणि झोप नाही झाली. असो जे काय असेल माऊलींसोबत, कुठे गेले माऊली, माऊलींसोबत चालायचं. चला पिकनिकला जाताना कसं की आपण आपले मित्र गाणी बोलत बोलत जातो पिकनिकला, तसं काही थोडंसं फिलिंग आहे मला. एकदम शांत आणि रिलॅक्स वाटतंय. झोप माझी झाली नाही आहे, पण वातावरण इतकं छान आहे की आरामदायक वाटतंय. दुपारचे 3 वाजलेत आणि माझ्या मागेच माऊली आहेत. मला असं वाटतं की माऊली आणि मी आता घरी चाललोय पिकनिकवरून, मग आम्ही गाणी बोलत बोलत चाललोय. आमचे काही मित्र पण आहेत बाकीचे वारकरी. असे एक अशी <laughs> माझ्या गालाला असं हे जरा दुखतंय आता. लेमन गोळ्या खातो, लेमन गोळ्या जुन्या नाही, 1 रुपयाला 7, नाही एक 50 पैशाला 7, ते नाही मोठ्या लिमलेटच्या गोळ्या त्यावाल्या खातोय. त्यामुळे जरा गोड आणि आंबट सगळं एकत्र चव आहे, एकदम भारी वाटतंय, एकदमच भारी वाटतंय. मी काय सांगू तुम्हाला, सांगू शकत नाही, एवढं भारी वाटतंय. Picnic picnic like picnic. Mauli माझा मोठा भाऊ, मी आणि माऊली आम्ही दोघं आमच्या फॅमिली मेंबर म्हणजे वारकऱ्यांसोबत घरी चाललोय आता पिकनिक करून. <laughs> माझ्या व्हिडिओमध्ये फक्त काय कॉमेडीच नसते, जरा लक्ष द्या. कधी कधी डार्क ह्युमर किंवा एखादा गुप्त संदेश सुद्धा असतो, ते समजून घेत चला जरा. मला तर वाटतं पाऊस पाडायचं डिपार्टमेंट ज्या देवाचं आहे ना त्याची पण झोप झाली नाहीये, कारण इतक्या वेळ जेव्हा सगळे शांत होते तेव्हा काही नाही, तो पण शांत. आणि आत्ता निघालोय परत तेच असं बारीक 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 असं ठिपक्या ठिपक्यांचा पाऊस पाडतो. म्हणजे रस्त्याच्या कडेला माणसं माऊलींचं दर्शन घ्यायला, आणि हे दिसतंय ऊस आणि हे गवत पण असं तुम्ही देऊ शकता, ज्यांना माहिती नाही ते पण घेतात, चांगलं वाटतं. म्हणजे काही पण देऊ शकता, म्हणजे लोकांना कशाही प्रकारे माऊलींची सेवाच करायची आहे तर सेवा काय कुठल्याही स्वरूपात होते. काहींनी ऊस दिलाय, काहींनी प्राण्यांना आपलं गायींना बैलांना चारा दिलाय. सॉरी <laughs> फंबल फंबल. तुम्ही ना माऊलींच्या नगाऱ्याच्या बीट्स ऐका. सासरलाही बहीण निघाली भावाची लाडी नेसली सासरची साडी माहेर, त्याच बीट्सवर नगारा वाजतो. आपलं कलाकार माणूस आहे, आपण कशातून पण काही करू शकतो, यालाच निर्मिती म्हणतात आणि हेच कलाकाराचं परम कर्तव्य आहे, निर्मिती. अपना मजाक बहुत भारी पड गेला विडू, अपना मजाक को भगवान ने सिरियसली ले लिया विडू. म्हणजे थोडक्यात काय पाऊस पडायला लागलाय, आता छत्री काढावी लागेल. वेळापूरचं खंडोबाचं मंदिर आहे आणि ज्या मंदिरामध्ये माऊलींची पालखी जाते मुक्कामासाठी. आजच्या रात्रीच्या वेळ आहे संध्याकाळचे 4 वाजून 20 मिनिटे. वेळापूरच्या खंडोबाच्या मंदिरामध्ये माऊलींची पालखी मुक्कामाला जाते आणि वेळापूरला आपण पोहोचलोय.
तुम्ही चांगला व्हिडिओ करत होता आणि छान छान असे बघितलं होतं आम्ही तुम्हाला.
काय ओळख?
तुम्हाला बघून भेटून आनंद झाला. हां.
कुठला व्हिडिओ बघितला तू?
ते तुम्ही जात होता पालखीच्या मागं राहिला होता, ते तबल्यावर ringan होतं, ते घोड्यासोबत ती व्हिडिओ बघितला.
कसा वाटला मग?
छान वाटलं ती व्हिडिओ बघून.
आणि तुला
छान वाटला.
काय नाव आहे?
प्रज्वल.
पूर्ण नाव?
प्रज्वल हनुमंत पिसे.
तू?
रुद्रांश हनुमंत पिसे.
मी खंडोबाच्या मंदिरामध्ये आलो जस्ट वेळापूरला आणि टिंगू पिंगू पळत पळत आले. ओ हो, तुम्ही ते यूट्यूब आले ना, आम्ही व्हिडिओ बघितलाय. संपला व्हिडिओ, बाय बाय. अशा प्रकारे माऊलींची पालखी वेळापूरच्या खंडोबाच्या मंदिरात आलेली आहे. आता इथं आल्यावर काय होतंय हे बघायचं उद्याच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि त्यांना पण घर बसल्या वारीचा आनंद घेऊ द्या. परत वारीचा बोला जय हरी विठ्ठल, श्री हरी विठ्ठल.